राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चला, आज आपण चाललो आहे घरभरणीला. पंजाबी लोकांची घरभरणी कशी राहते बघा, त्यांची पूजापाठ कशी राहते. तर आपल्या शेजारीच राहत होते पहिले, आता त्यांनी खूप मोठा बंगला बांधला आहे. तर आपल्याला जायचे आहे त्यांच्या घरभरणीला. आणि पूजापाठ अशी मोठी, आपल्यासारखी नाही राहत त्यांची पूजापाठ. खूप मोठी पूजा बांधलेली आहे मैत्रिणींनो. तुम्ही बघा आता, बघितल्या तुम्हाला कळन. आणि बघा, आता आपले व्हिडिओ येत नाही आहे रोज, रेसिपीचे पण येत नाही आहे, पण आता इथून पुढे येतील आपले व्हिडिओ, ब्लॉग बी येतील आणि रेसिपीचे पण व्हिडिओ येतील मैत्रिणींनो. हे बघा, आता दुकानावर आले. हे आपले दुकान आहे, दुकानाचं पण काम चालू आहे, मोठी दुकान करायचं. <clears throat> बघा आता इथं ना आपल्यातनं हे पोरगं आहे ना, ते मला म्हणते, "मी लेतो, मी लेतो." म्हटलं, "ले बाबा, आता काय करतो." आपल्या दीपकचा मित्र आहे तो. आता मनी पॉकेट टाकते मी त्याच्यामध्ये. काही कसं भांडे वगैरे दिले का सारखं सगळे तेच तेच आणतात, कोण भांडे आणतं, कोण काय. आजकाल सगळ्यांच्या घरात राहतेतच भांडे वगैरे. तर आता मी याच्यातनं पैसे टाकूनच देते गिफ्ट मैत्रिणींनो. त्यात चाललो आहे आम्ही, आपल्या दुकानाच्या पाठीमागंच आहे, जराशी थोडंसं लांब आहे, तर तिथं चाललो आहे. मैत्रिणींनो, घरभरणीचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा, कमेंट करा. बघा आता ही बंगला, एवढा मोठा बंगला बांधला, इतका छान बांधला आहे, खूप मस्त. तर आता इतकं म्हणजे किचन वगैरे सगळं बघा आता तुम्ही. मी आता आले इथं, बघा ही पूजापाठ बघा किती, आपल्यासारखी पूजा नाही राहत ते पंजाबी लोकांची. बघा पूजा कशी राहते, किती वेळ लागला असेल याला, किती टाईम लागला असेल बघा तुम्हीच आता ही पूजापाठ करायला. बघा आता किती छान एवढा मोठा बंगला आहे, खूप इतकं छान बांधकाम केलेलं आहे, खूप मस्त. आता इकडे सत्यनारायणाची पूजा राहते आपली आणि त्यांच्या पद्धतीने ते इकडच्या साईडची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, मला शेअर करा. आपले व्हिडिओ येतच नाहीत आता सध्या, लग्नाची सगळी धावपळ वगैरे सगळं होतं ना. आता इथून पुढे येतील आपले व्हिडिओ सगळे. बघा हे किचन बघा, किती छान किचन आहे, किती मोठा किचन केलेला आहे, खूप मोठा. मला खूप आवडला ते बंगला त्यांचं, म्हणजे ते खूप सिस्टमॅटिक बांधकाम वगैरे सगळं व्यवस्थित. हा, हेच आहे बघा, हे मुलगा आहे ना, ह्याने बंगला बांधलेला आहे हा. बघा एवढ्या एवढ्या वयामध्ये त्याने कसं करून दाखवलं एवढं सगळं. आजकालचे पोरं कसे आहे बघतो ना आपण. आता हे सगळे मित्रमंडळी आहे, त्याची मित्रमंडळी आहे, माझ्या मुलाची पण मित्रमंडळी आहे. आम्ही एकच नगरमध्ये राहतो ना, आणि दुकानामुळं सगळे माझ्या ओळखीचेच आहे, आपले गिऱ्हाईकच आहे हे पण सगळे, हे पोरं सोरं सगळे. बघा मैत्रिणींनो, हे बघा, बघा हे पूजापाठ खूप छान. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंट सांगा मला कमेंटमध्ये. आता इथं जेवायला बसलो आहे. जेवणामध्ये पण मोजकेच पदार्थ होते, पण खूप चांगले होते. ही मिक्स भाजी आहे, इथं जिलबी आहे, गुलाबजामू आहे. जेवायला पण खूप छान ठेवलेले आहे त्यांनी. या बाया आल्या, म्हणे आम्हाला पण घ्या व्हिडिओमध्ये, त्यांना पण घेतले आहे व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, हे मठ्ठा आहे, मठ्ठा वगैरे वगैरे सगळं खूप छान होतं. बघू शकता बघा, खूप आमची मौज मस्ती चालली होती मस्त तिथं. खूप चांगलं वाटतं आहे का नाही असं कुठं गेलं तर कार्यक्रमाला वगैरे. आता हे त्यांच्या बघा, त्यांच्या बायामध्ये त्यांच्या लोकांमध्ये कसं राहतं, या बाया नाचताय, गाणे म्हणताय तिथं वरी. आता वरचा हॉल आहे, दोन मजली आहे ना हे घर, तर हॉलमध्ये त्यांचं त्यांचं चाललं, आपल्याला तर काही समजत नाही आहे ते, पण त्यांचे त्यांचे गाणे वगैरे म्हणत होते ते. बघा हे बेडरूम किती मोठं आहे. हे बाई असं नाचायला लागले आता, त्यांच्या त्यांच्या भाषेत त्या गाणे म्हणत होत्या.